गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड त्रेतायुग अध्याय 76वा सिंधु विक्रम वर्णन। श्री गणेशाय नमः। आजिग्जो सर्वदेवा प्रणीतो शिवले वासुदेवा त्या सिंधुवदार्थ माधवा दिधवा अवतरलासी कंभुजु मने सत्यवती सुता ऐके परम पावन कथा श्रवणनाशी सर्वदुरिता मोक्ष हाता सद्ये पूर्वाध्याय निरूपण विष्णूने केले रणकंदन सिंधू आला धावून युद्ध धारण करावया तो लेखा शचीपती पुढे झाला सिंधुप्रती म्हणे तुझं द्यावया मुक्ती आला श्रीपती पाहे त्या ते हाय कोणी हरिवाचन सिंधू झाला क्रोधसंपन्न वमे अग्निक्रना मुखापासून सुरकंदन करू धावे अनेक गजवधार्ध कटीर जैसा धावत तैसा पातला त्वरित पुढे अमरनाथ देखिला मुष्टिप्रहारे बळसुदन धरेवरी पडला मूर्छापन्न मने फार गलसी बलगन ऐसी धावून क्षण वाते हात जैसा द्रुम तैसा पडला सुरोत्तम तो कुबेर धावला उत्तम शक्ती घेऊन हात वसी सिंधू म्हणे धनपती मज असते पावरे मुक्ती बाळदेशी तया प्रती म्हणून इक्षिते पाडिला वर्णास म्हणे जळी वास करून बाहेर का आलास म्हणून वाटी फोडून रक्तास वमित भूमीत पाडिला सर्वभूत भयंकर यम देखला अधिकृत पृष्ठीदेशी मृष्टीप्रार म्हणून धरेवर लोळविला अग्निसी म्हणे सर्वदाहक युद्धाला आलासी धरून तवक ताळू देशी खानता पावक पड्यादमुख धरेसी सर्वजनासे ठगीसी मन्मथा युद्ध आलासी एकांती स्त्री पुरुषासी युद्धी जिंकीसी क्षणमात्रे ते न चाले मगलत्ता प्रहारे हानितले घेऊनी रूप चांगले धरे पडिले मूर्छागत फार धावसी तू अनाळा युद्धी उभा टाके पुगला पापारे म्हणून पाडिला विकळ केला विश्वप्राण पुढे देखिला शनीश्वर म्हणे लोकांसी तू पीडाकार पायी धरून अंबरापर्यंत फिरून टाकीला वृद्धी शक्ती येन युद्धासी आलासी रजनी रमण दिवसा नाही तुझे प्रयन फिरवून धरे आपटीला भौमासी म्हणे तू मंगळ इच्छुनी आलासी अमंगळ श्रमहून दावी रणमंडळ पाडिला विकळ धरेसी कौतुक पाव्या लागून आले सनक संदनंदन पृष्ठीभागी करिता हनन पाडले ब्राह्मण पालते ना सत्यानी नारद मुनी पुढच्या लाच्या गती देखुनी पळाले जेथे कोणी न पाहती नैनी यशस्थळा. अन्य जे वीर होते ते पळते झाले सत्वर देखून पराक्रमी असुर मूर्छन्ना पर जागले माधवे अमर कंदन देखून जावला जनार्दन चक्रे करता दैत्यखनन तेने मृष्टीवरी घानितले धाये चक्रे पाडली भूमीसी तव क्रोधे चढला विष्णुसी दैत्यमस्तकी म्हणे गदेसी साहुनी हात तवसी धरली ते इक्षुदंडावरी चर्मन शत गदेंचे दैत्य करून टाकुनी म्हणे अन्य टाका मजवरी विष्णू म्हणे पराक्रमाचा टजे हरिमर्दनी उद्भट मस्तक फुटता रक्तकांड लागले बळकट ऐसी जे तिचे केले येणे चोरण हा सर्व दैत्यत बळवान. मग म्हणे मधुसूदन मी झालो प्रसन्न तुझ लागी आता म्हणे जे अपेक्षित ते वर मागे त्वरित म्या मारले दैत्य बहुत परी तुझा पुरुषार्थ नसे त्या ते ऐकून गोविंद वचन सिंधू फुगला उल्हासे करून अंतरी वाढला बिथान म्हणे मी धन्य आजी झालो अहंकारे माय त्रैलोक्यासे बंधन केले निश्चयसी अंतकरण अभिमानी आसी केवी जिंकला जाईल. मग म्हणे श्री विष्णूसी मत्पराक्रमे तुष्ट झालासी वर माग जरी म्हणजे तरी मम नगराय चलावे लक्ष्मी वर्तमान सकळ परिवार घेऊन गंडके नगरे वास करून सुखी नारायण असावे. काया वाचा आणि मन मिनयाची आवाचून पदार्थ मागती तुझं टाकून ते अधम जाण सर्वसे तुझ शश्वता ते टाकून तुझ शाश्वता ते टाकून नैश्वर मागते पामरजन मागती ते जाय निघून स्वप्नीचे धन तैशापरी मग हळहळ उरे अंतरे त्याने जन्म मरणावरे कदा न चुके संसारे शिनेर जरे मूर्खत तसे मी न मागे कदा जरी प्रसन्न मज गोविंदा तरी तुझे सानिध्य सदा असो मुकुंदा चाल नगरा। ऐकून सिंधुवचन महाविष्णू तथास्तु म्हणून तुझे नगरी वास करीन म्हणे जनार्दन आनंदे। मग भूर्लोक भुवरलोक स्वर्गलोक महरलोक जनलोक तपोलोक सत्यलोक सातवा विष्णू झाला दैत्यावश ऐसे कळले तयास तेही वास्तव्य झाले दूतास पदे त्यास दिदली। सत्यलोकी सेनापती धाडून आणले प्रजापती परिवारयुक्त नगराप्रती दैत्यापती चालवी। विष्णूने नेला परिवार दैत्य स्थापिला तेथे असुर वर्तमान ऐकून शंकर घेऊन परिवार निघाला। अहंकार वस्ती न होता आधी सोडवी ममता त्याची भवसिंधूची व्यथा न बाधी सर्वथा कल्पांती। मग शिवशक्ती सहगण निघाला कैलास टाकून त्रिसंध्या टवीत राहून करी आत्मचिंतन सर्वदा। दैत्य सेनापती कैलासी येऊन पाहे शिवासी मग्न देखून तयासी झाला निवासी तेथीचा। एवं सप्तलोक कैलास वैकुंठ सत्यलोक कैलास इंद्रपती लोकपती निवास करुणी स्वनगरात चालिला। तेथे दुदुंबी वाजती गजरे अन्य वाद्य अपारे बंदी स्तविती जय जयकारे नादे अंबर कोंदले बंदी करती स्तवन ऐसा पुरुषार्थी कोण धन्य जेने ग्रह अनिला नारायण जिंकून सुरगण समस्त म्हणती नागरिक जन भक्ती विरोधे विषय करून जेने वश्य केला भगवान तोची धन्य पुरुषार्थी। हरि वरुण कुबेर वायुसोम पुरंदर गुरु भौम शनीश्वर रविपुत्र शंभरादि कंजोद्भव नलिनी रमण दोघे अश्विनी नंदन नगरी आणले अमरगण बोले वचन दैत्य त्याते हरिसिंहने सहमर गंडकी नगरी तू विहार तथास्तु म्हणून सारंगधर सुखे विहार करीतसे। भोवते दूर दूर दैत्यगण देव ठेविले देवासी रक्षण या त्रैलोक्य जिंकन करी आनंद राज्य सिंधू। मग हरिप्रती देवगण म्हणती अंडज वरवाहन स्वपराक्रम टाकून कैसा नंदगण वर्तसी कैसे कारागृह गत स्वर्गस्था मृत्युलोक प्राप्त वरतो जैसे प्राकृत कदांत होयाचा। ऐकुनी सुरवचन हरी मने एक सावधान काळ दुरतिक्रम जान काळे करून सर्व होय काळे होय वर्तमान काळे संवारे संपूर्ण तस्मात् काळ प्रतीक्षा करून राहावे समाधान पूर्वक। तो काळ याते ग्रासील तुमची पदे तुम्हा देईल दुःख चिरकाळ राहील अथवा सुख तेही न घडे। ऐसे हरीने समाधान अभ्रता वसाचे करून राहिले काळ प्रतीक्षा करून हेर जिंकून राज्य केले। सिंधू सर्व वृत्तांत माता पित्रा निवेदित तेही होऊन आनंदी भरित आशीर्वाद देत पुत्रा ते। मुक्त देव बुद्धिरत अहंकार दुष्ट दैत्य भूमंडळी शासन करत जेने क्षय होत पुण्याचा। देवद्विज गवार्चन संधान संध्या करते ब्राह्मण त्यांचे करावे खनन साधू सज्जन म्हणावे। प्रतिमा असती ज्या ज्या स्थळी या टाक्यावा क्षोभजळी माझ्या प्रतिमा सर्व काळे ग्रहमंडळे पूजाव्या। सिंधू आज्ञा करी दूतासी धारी सर्व भुवनळासी ते म्हणून प्रासादासी जाळी जळी प्रतिमासी टाकिले। सिंधूंच्या प्रतिमा करून घरोघरी करते पूजन। स्वधर्मनिष्ठ उच्छेदून राक्षस निवेदन करी भूपा। विनायक खरे भानुशक्ती प्रतिमा दुरी टाकिल्या जळाभीतरी प्रसाद भारी भांगिले। तुझ्या प्रतिमा करून प्रतिगृही करते पूजन। ऐसा करून शासन निवेदन करावया। एवं अहंकारयुक्त असुर राक्षस जात तेही केले धर्मलुप्त पूजने समस्त राहिले। स्वाहा स्वधा स्वाहा स्वधा वषटकार राहिले वर्णाश्रमाचार। देवद्विज गुरु प्राज्ञनर यज्ञ ज्ञान समग्र राखिले। ऋषी केले मेधोषी करी भयवर्त विभाग नीती अंतरी। एवं त्रैलोक्य जिंकले असुरी दुराचारी जन केले। आता सिंधू कारागृहापासून मुक्त झाले अमरगण। ते परिसय आख्यान परम पावन रसाळ जगदात्मा निरंजन होईल। आता सगुण स्वधर्माचे पालन दास पालन करावया। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे सिंधुविक्रम वर्णन नाम षष्ठतमो सप्तमोऽध्याय गुणः।